तर रोजच्यासारखाच हा दिवस आहे, तरी पण हॅपी न्यू इयर, कारण आपलं वर्ष तर गुढीपाडव्यालाच चालू होतं आहे. सकाळचे वाजले होते साडेसहा. म्हटलं चला, नवीन वर्ष जर इंग्लिश कॅलेंडरप्रमाणे चालू झालं आहे तर वागूयात ही थोडंसं काहीसं तसंच. पटापट घरातली कामं आवरली, मॉर्निंग ड्रिंक पिलं, आवरलं, आंघोळ केली आणि नवीन वर्ष असो जुनं वर्ष असो कसंही असो, देवपूजा महत्त्वाची आहे. मग म्हटलं चला देवपूजा वगैरे आवरून घेऊ, कारण आजचा दिवस खरंच खूप बिझी असणार आहे. खूप सारी बाहेरची कामं होती, म्हटलं ती करून घ्यावीत, आज किरण घरी आहे तर. आणि त्यासाठीच पटपट घरातलं सगळं बाकीचं प्री प्लॅन कामावरून घेतलं आणि मग बाहेरच्या कामांसाठी म्हटलं तयार व्हावं, पण साडेसात वाजता काहीही चालू नसतं, त्यामुळे म्हटलं मग घरामध्ये जरा प्रसन्न वातावरण आहे ते एन्जॉय करू. छान वाटतंय ना घरात. मग काय, स्वतःसाठी चहा बनवला आणि मग स्वतःसाठीच वेळ द्यायचा म्हटलं. पण त्याआधी म्हटलं जरा Vlog वगैरे एडिटिंग करून घेऊयात. इंस्टाग्राम, फेसबुक, यूट्यूब सगळे व्हिडिओ जे आहे ते एडिटिंग करून घेतले, न लागणारे व्हिडिओ डिलीट करून दिले आणि ते करायला बरोबर नऊ वाजून गेलेले आहेत. म्हटलं ठीक आहे, चला आता थोडंसं पटापट बाकीची कामं करूयात आणि बाहेर पडूयात घरातून, कारण आता किरणचा वाढदिवससुद्धा आलेला आहे. मग त्याचीही तयारी करायचीच होती. जास्त काही नाही आहे, पण स्वयंपाक जरी त्याच्या आवडीचं करायचं म्हटलं तरी त्यामध्ये सुद्धा भरपूर व्हरायटीज असतात आणि त्या करताना माझी खरंच खूप धावपळ उडते. म्हणून म्हटलं आता आवरूयात आणि निघूयात. बाईकवरचा प्रवास कोणाकोणाला आवडतो मला नक्की सांगा. बाईकवरती निघाले होते आणि खूप वारं सुटलेलं. म्हटलं चला आलोच आहे, भोरला जायचं होतं. आमच्यापासून भोर खूप जवळ आहे आणि तिथे स्वामींचं खूप सुंदर मंदिर आहे. आतमध्ये व्हिडिओ काढून देत नाहीत, त्यामुळे मी बाहेरूनच हा छोटासा क्लिप घेतला आहे. आणि मग जी कामं होती मार्केटमध्ये जाऊन ती केली. Kolambi आणली होती, ती मला क्लीन करायची होती. मग म्हटलं चला आता ती क्लीन वगैरे करूयात. आणि हे Kolambi जी आहे ती मी शुक्रवारी बनवणार आहे, न्यू इयर दिवशी नाही. आणि असंच या कोळंबीला सोलता सोलता मला कधी सहा वाजले आणि पाणी आलं ते समजलंच नाही. मग म्हटलं चला आता Vlog वगैरे बास, आता कामं करून घ्यावीत आणि मग बघूयात नंतर काय काय होतं आहे ते. मग अशाच पद्धतीने घरातली थोडीफार कामं होती ती आवरली आहेत. असा गेला माझा वर्षाचा पहिला दिवस. ज्या हाऊसवाईफ आहेत, गृहिणी आहेत, बाकीच्या कामगार, अगदी कामाला जाणाऱ्या ज्या बायका आहेत त्यांच्या हातून काही स्वयंपाक सुटत नाही. मग ते नवीन वर्ष असो वा जुना वर्ष, आपण मात्र सगळ्यांना खायला प्यायला घालून खुश ठेवायचं, बाकी काही नाही. चला मग भेटूयात नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत तुम्ही न्यू इयर कसं सेलिब्रेट केलं किंवा करायचं आहे की करणार आहात नक्की कमेंटमध्ये सांगा. बाय.